जनता की अदालत या सामाजिक संस्थेतर्फे अतिक्रमण हटाव मोहिमेला विरोध करण्यासाठी प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या अतिक्रमणामुळे छोट्या व्यावसायिकांचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे या व्यावसायिकांना पुन्हा पूर्वीचीच जागा देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. भुसावळ नगरपालिकेने शहरात सुरू केलेली अतिक्रमण हटाव मोहीम बेकायदेशीर असून छोट्या व्यावसायिकांचे जीवन उद्ध्वस्त करणारी आहे. ही मोहीम त्वरित थांबवावी व आजपर्यंत हटवलेल्या छोट्या व्यावसायिकांना पुन्हा पूर्वीच्याच जागेवर प्रस्थापित करावे या मागणीसह भुसावळ पालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी जनता की अदालत या सामाजिक संस्थेच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी एक दिवसाचे धरणे आंदोलन व लाक्षणिक उपोषण करण्यात आले. जनता की अदालतचे संस्थापक महादेव बोंडे, जिल्हाध्यक्ष गोकुळ बाविस्कर, उपजिल्हाध्यक्ष मोहम्मद रहीम मोहम्मद रहीम गुलाब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. पालिकेने व राज्य शासनाने बारा तासाच्या आत जनतेला न्याय न दिल्यास मोर्चा, रस्ता रोको, आमरण उपोषण, घेराव असे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
भुसावळ शहरात गेल्या काही दिवसांपूर्वी भुसावळचे मान्य मुख्याधिकारी पी टी बाविस्कर साहेब व नगराध्यक्ष अख्तर पिंजारी व त्यांचे राष्ट्रवादीचे नगरसेवक यांनी मिळून व संगनमत करून भुसावळ शहरातील गोरगरीब जनतेच्या, व्यापारी जनतेच्या व्यवसायांवर, रोजीरोटींवर, व्यापारावर, दुकानांवर अतिशय भयानकपणे, निर्दयपणे, क्रूरपणे जेसीबी बुलडोजरचा वापर करून चालवून भुसावळ शहरातील जनतेच्या, गोरगरीब व्यापाऱ्यांच्या सुखी संसाराची, दुकानांची, घरादारांची राख रांगोळी केली. त्याचा जनता की अदालत जाहीर तीव्र निषेध करीत आहे आणि अशा नुकसानग्रस्त व्यापारी बांधवांना शासनाने त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून व संबंधित दोषी आरोपी लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांचा कडेकोटपणे बंदोबस्त करून त्यांना महाराष्ट्र व केंद्र शासनाने आर्थिक मदत.